नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गोलगळ्यावरती छान डिझाईन पाहणार आहोत. तर चला काटापासून आपल्याला डिझाईन बनवायची. अशा प्रकारे मी गोल गळा तयार करून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला पण पहा, असं कापडाने प्रेस केलं आणि दुसऱ्या साईडला हा गळा आखून घेतला आहे. आता आपण सरळ बाजूवरती ब्लाऊज पीसच्या अस्तर ठेवून आता असं आपण अशा प्रकारे गोल गळा शिवून घेतलेला आहे. त्यानंतर तो कट करून घ्यायचा. ते मधले जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आणि गळ्याच्या साईडला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर असा गळा पलटी करून घ्यायचा आणि त्याला दाबटीप देऊन घ्यायची. नंतर कमरेच्या साईडला आपल्याला कमरपट्टी बसवायची, त्याच्यासाठी आता आपण खालच्या साईडने टीप देऊन घेतली. अस्तरचे पण आपण चारही बाजूनी आपण शिवून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं जे ब्लाऊज पीस आहे ते कट करून घेतले. त्यानंतर आता आपण लगेच टक्स पण टाकून घेणार आहे. पहा, टक्सची उंची 3 इंचच घेतलेली आहे मी. अशा प्रकारे टक्स टाकून घेतले, डबल टिप देऊन घेतली टक्सला. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची म्हणजे जेणेकरून उसवायला नको. त्यानंतर अशा प्रकारे पहा लेस बसवून घेतलेली आहे. गळ्यावरती लेसही बसवून घेतली. लेसलाही आपण नेहमी दोन्ही साईडनी टिपा मारायच्या लेसच्या. त्यानंतर आता आपल्याला पहा काटापासून डिझाईन करायची, त्यासाठी असा चंद्रकोरचा आकार काढून घेतलेला आहे. कॅनव्हास पेपरवरती अशा प्रकारे चंद्रकोर आकार काढून घेतला. त्यानंतर कॅनव्हास पेपर अस्तरला चिटकून घेतलेले पहा अशा प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला काठ जे आहेत आपले ते त्याच्यावरती ठेवून घ्यायचे. त्याच्यावरती चंद्रकोर आणि अस्तर, तर हे काठ जे आहे ते आता आपण जे चंद्रकोरचा आकार आहे तो आता आपण टीप मारून घेणार आहे. पण जे कोने ते बाहेर येत नाही, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये ना दोरा टाकून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपले कोन व्यवस्थित बाहेर येतात पटकन. हे पहा अशा प्रकारे करून घेतले. थोडीशी जागा ठेवायची आणि पलटी करून घ्यायचे. साईडला थोडेसे असे कट देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर ही आपण चंद्रकोर आहे ती आपली पलटी करून घ्यायचं आहे. जे दोरे पहा अशा प्रकारे बाहेर निघतात, त्याने ते कोन पण व्यवस्थित येतात. आणि जिथे ओपन ठेवलं होतं आपण त्या आता आपण त्याला दाब टिपणी शिलाई मारून घेणार आहे.
तर दोन्ही तयार करून घेतले अशा प्रकारे चंद्रकोर आणि पहा साईडला मी अशा प्रकारे जोडून घेतलेला आहे. पहा चंद्रकोरच्या साडीची खूपच फॅशन आहे. तर चंद्रकोरच्या साडीवरचा हा ब्लाऊज अशा प्रकारे मी गळा शिवून घेतलेला आहे चंद्रकोरच्या साडीवरचा. तर त्यानंतर अशा प्रकारे त्यावरती लेस बसवून घ्यायची. तर पहा गळ्याची डिझाईन कशी वाटली, तुम्हाला आवडलीच तर नक्कीच शिवून पहा चंद्रकोरच्या साडीवरची. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.